येस न्यूज मराठीच्या बातमीची रेल्वे प्रशासनानं अशीही दखल घेतली. Solapur शहरातील अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौकात जड वाहतूक बंद करण्यासाठी रेल्वेने रस्त्याच्या मधोमध असे दोन दोन बार लावले होते. या बारमुळे इथून कार देखील ये जा होणं बंद झालं होतं. त्यामुळे बरेच अपघात झाले. सुरुवातीला लोखंडी चौकटे मारल्या, त्या अपघातामुळे तुटून पडल्या. त्यानंतर भले मोठे बार रस्त्याच्या मध्ये उभा राहिले. हे बार उभं केल्यामुळे अनेक अपघात झाले, अनेक गाड्यांचे देखील नुकसान झाले. दोनच दिवसापूर्वी याच चौकात संध्याकाळी एक ऑडी गाडी देखील अडकली आणि तिचं देखील नुकसान झालं. याचं सनसनट वृत्त येस न्यूज मराठीच्या माध्यमातून छापलं. रेल्वेचे डी आर एम नीरज दोहरे असतील किंवा त्यांचे इंजिनियर असतील यांच्याशी याबाबत मी संपर्क साधून या सर्व घटनेची माहिती दिली. त्यांनी यावर काय उपाययोजना करायच्या असं सांगितल्यावर मी त्यांना यातील जे अंतर आहे थोडं वाढवलं पाहिजे असं सांगितलं आणि जे रस्त्याच्या मध्ये दोन दोन पोल होते ते एका बाजूने आपण पाहू शकता की एक एक पोल हटवण्यात आले आहेत. त्यामुळे आता इथून कार व्यवस्थित पास होत आहेत. वास्तविक पाहता या रेल्वे ब्रिजच्या ठिकाणी जो एकशे दोन वर्षापूर्वीचा भैया चौकातील रेल्वे ब्रिज झालाय तो पाडून त्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाच्या माध्यमातून नवीन रेल्वे पूल बांधला जाणार आहे. चौपदरीकरण असणारा हा ब्रिज जवळपास पस्तीस कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणार आहे. सध्या हा शंभर वर्ष जुन्या झालेला पूल धोकादायक बनल्यामुळे रेल्वेने इथली वाहतूक बंद केली आहे आणि जड वाहतूक बंद व्हावी म्हणून या ठिकाणी या बॅरिगेटिंग टाकलेत. त्या देखील आता दोन तीन दिवसांनी काढल्या जाणार आहेत आणि नवीन बॅरिगेटेस घातले जाणार आहेत. दोन दिवसापूर्वी जो काही मोठा अपघात ऑडीचा इथं झाला त्यानंतर आपण बघा की या ठिकाणी जे नवीन बार रोवलेत त्या ठिकाणी रेल्वेनं मोती मोठ्या पद्धतीनं पोती टाकून लोकांना अलर्ट केलं आहे. जोपर्यंत इथं नवीन पूल होणार नाही तोपर्यंत वाहतूकदारांना इथला त्रास होणार आहे. रेल्वे प्रशासनातली सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कालच बातमीची दखल घेऊन या ठिकाणी पाहणी केली आणि काल संध्याकाळपर्यंत तर इथले दोन दोन ब्रिज दोन दोन जे काही मोठे पोल होते ते काढले आहेत. त्यामुळं सर्व कारधारकांना आपल्या गाड्या इथून व्यवस्थित घेऊन जाण्यासाठी सोयीस्कर झाला आहे. त्यामुळं येस न्यूज मराठीच्या बातमीची ही एक मोठी पावती आहे. रेल्वे प्रशासनातील अधिकारी असतील, रेल्वेचे इंजिनियर असतील यांनी या बातमीची दखल घेतली. राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून पस्तीस कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी नवीन रेल्वे ब्रिज, चौपदरीकरण रेल्वे ब्रिज बांधण्यात येणार आहे. तोपर्यंत या अण्णाभाऊ साठे चौकात आपल्याला वाहतुकीचा सामना करावा लागत आहे.
मात्र सर्वात मोठी बातमी हीच की दोन दिवसापूर्वी झालेल्या अपघाताची येस न्यूज मराठीनं सनसनीत बातमी छापली. त्याची दखल रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली. नीरज दोहरे जे रेल्वेचे डी आर एम आहेत तसेच इंजिनियर आहेत, या सर्वांनी या ठिकाणी काल पाहणी केली आणि त्यांनी स्वतः या मध्यभागी असलेल्या दोन दोन मोठ्या बारपैकी एक एक बार काढलेला आहे. त्यामुळं ज्या काही इनोव्हा असतील, फॉर्च्युनर असतील, मोठ्या कार असतील त्या ये जा करणं सोयीस्कर झालं आहे. त्यामुळे येस न्यूज मराठीच्या बातमीची ही एक मोठी दखल घेण्यात आली आहे. तसेच शिवसेनेच्या माध्यमातून देखील एक निवेदन दिले असून याच रस्त्यावरून येत्या आठ ते दहा दिवसामध्ये गजानन महाराजांची पालखी मार्गस्थ होणार आहे पंढरीकडे. त्यामुळे इथं चौकोनी बार हे काढून मोठ्या नवीन बॅरिगेचेस लावण्यात येणार आहेत. त्यासाठीच रेल्वेनं पुन्हा तयारी केली आहे. त्यामुळं हे सर्व जे काही मधले पोल आहेत ते देखील लवकरात लवकर निघणार आहेत आणि नवीन चौकोनी बॅरिगेचेस या ठिकाणी होणार आहेत. एवढीच ही महत्त्वाची बातमी आपल्याला येस न्यूज मराठीच्या माध्यमातून शेअर करतोय.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.